Ahilyanagar Hazrat Khwaja Garib Nawaz Urs निमित्त भंडाऱ्याचे आयोजन. अहिल्यानगर शहरातील कोठला घास गल्ली परिसरात हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या उरूस निमित्त GKR फाउंडेशनच्या वतीने भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या भंडाऱ्याला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घेतला. सामाजिक एकोपा, सलोखा आणि सेवाभाव जपण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. भंडाऱ्याच्या माध्यमातून सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यात आला. या भंडाऱ्याची सुरुवात मुदस्सर जहांगीरदार शेख आणि समीर खान, सोहेल शेख, अरमान खान, नदीर पठाण यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुदस्सर जहांगीर शेख, आझिम खान, संचालक समीर खान, उपाध्यक्ष सोहेल शेख, अरमान शेख, नदीर पठाण, कासिम शेख, रेहान अन्सारी, मुस्तकीन खान, नबील खान, अर्शन मिर्झा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल GKR फाउंडेशनच्या वतीने पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे नागरिकांकडून कौतुक करण्यात आले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
आज या ठिकाणी ख्वाजा गरीब नवाज यांच्या छट्टीनिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. JKR foundation यांच्या वतीने हे भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी यापूर्वी JKR foundation याचे जे सदस्य आहे ते सोशल वर्कमध्ये सगळ्यात पुढे येतात. काही लहान मोठी अडचण आली कोणाला ते त्याच्यामध्ये सहभागी होतात. मी त्यांना या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
GKR foundation Kotla, इनके जानिब से कोटले में खाना रखा गया है ख्वाजा छट्टी के मौके पर. तो हमेशा हम ऐसे छोटे मोटे काम करते रहते हैं. ये हमारा पहला साल था, तो सभी से गुजारिश है हिंदू मुस्लिम भाइयों से आकर लाभ ले.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.